बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाडा तालुक्याच्या वतीने भव्य आमदार चषक टेनिस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. हे आयोजन किरवली येथील हायटेक मैदानात करण्यात आले असून या कार्यक्रमाचे उद्घाटन शहापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार दौलतजी दरोडा, भाजपचे बाबाजी गाटोले, महिला बालकल्याण सभापती रोहिणी शेलार, नरेश आकरे, मिताली बागुल, वाडा पंचायत समितीचे उपसभापती जगदीश पाटील, माजी सभापती रघुनाथ माली, माजी उपसभापती अमोल पाटील, रोहिदास शेलार, वाडा तालुका अजितदादा गट अध्यक्ष जयेश शेलार, मिलिंद देशमुख, सागर पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी वाडा तालुक्यातील साठ मातब्बर संघांचा सहभाग पाहायला मिळत असून तसेच या स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मालिकेवीरास बाईक बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक आहे एक लाख चोवीस रुपये, द्वितीय पारितोषिक पन्नास हजार चोवीस रुपये, तृतीय पारितोषिक पंचवीस हजार चोवीस रुपये आणि चतुर्थ पारितोषिक आहे पंधरा हजार चोवीस रुपये आणि पाचवे पारितोषिक आहे पंधरा हजार चोवीस रुपये अशा भ- भरघोस बक्षिसांची लयलूट या स्पर्धेमध्ये करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंना योग्य व्यासपीठ मिळावे यासाठी या स्पर्धेचे आयोजन केले असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे वाडा तालुका अध्यक्ष जयेश शेलार यांनी सांगितले.
दादा अजितदादा हे ब्रीद घेऊन महाराष्ट्रात ज्यांनी विकासाचा झंझावात सुरू केलेला आहे ते आमचे आदरणीय नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत.
या दोन धावांच्या मदतीने धावांची टोटल जाऊन पोहोचली अठ्ठेचाळीस. सहा धावा पूर्ण करण्यात दोन चेंडू दोन चेंडू मात्र
आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाडा तालुक्याच्या वतीने या ठिकाणी एक फेब्रुवारी ते सहा फेब्रुवारी दरम्यान आम्ही भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
पाच रोखण्याचा प्रयत्न त्यानंतर आपण क्षेत्ररक्षकांच्या कामगिरी या षटकाची समाप्त झाली. विजयाकरता पहिलं लढत खेळतोय. ज्या पद्धतीने आक्रमण
आणि आपण बघताय अतिशय भव्य अशा टुर्नामेंट्स या ठिकाणी सुरू आहेत.
प्रॉपर कनेक्शन
आमचे आमदार माननीय दौलतजी दरोडा साहेब यांच्या नावाने हा आमदार चषक आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे.
सहाय्यानं चौकार.
आणि पालघर जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण सभापती तथा जिल्हा नियोजन समितीच्या सभापती, माफ करा, समितीच्या सदस्या सौ रोहिणीताई रोहिदास शेलार, त्याचप्रमाणे आमदार साहेबांचे स्वीय सहाय्यक माननीय आमचे बंधू रोहिदासजी शेलार यांच्या या संकल्पनेतून या ठिकाणी या टुर्नामेंट्स आहेत त्या साकारत आहेत.
या चौकाराच्या सहाय्यानं विजयाचा समेट प्रॉपर शॉट डबल बाजू क्रमांक या चौकाराच्या सहाय्यानं टीमची टोटल जाऊन पोहोचते तब्बल पंचेचाळीस धावसंख्या. दोन धावा फक्त घेऊया. दोन्ही षटकाच्या पूर्ण केला.
आणि आपल्याला आम्हाला सांगायला आनंद वाटतो की अतिशय चांगला प्रतिसाद या सामन्यांना या ठिकाणी मिळतोय.
यानंतर एका बाजूला वाघोली तर एका बाजूला सामना प्रवेश सामना दुहेरीचा आणि मोठा संघर्ष पाहायला मिळेल, कारण या स्पर्धेतून प्रत्येकाचं स्वप्न असतं, जसं एखादा स्टार्टअप कंपनी पावसाची वाट पाहत असताना शिकेल, तसंच अनेक खेळाडू या मातीमध्ये स्पर्धा खेळण्या हे पार होते सदस्य करतात.
म्हणजे आमचं टार्गेट होतं फक्त वैभवजी की एक चाळीस टीम या ठिकाणी येतील, मात्र डब्ल्यू सी एच्या माध्यमातून वाडा तालुक्यामधून या ठिकाणी साधारण बेचाळीस ते पंचेचाळीस
आणि जसं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने घोषित केलं की आमदार चषकाचं भव्य दिव्य आयोजन
हा डब्ल्यू सी एच्या टीम या ठिकाणी हा या ठिकाणी जवळजवळ तालुक्यातून पंचेचाळीस टीमची नोंदणी झाली. आणि त्यानंतर मला वाटतं डब्ल्यू सी एच्या हा माफ करा ग्रामीण ओपन संघ सोळा ज्या आहेत त्या टीमची नोंदणी झाली.
प्रत्येक संघाचं स्वप्न होतं.
आणि ओपनसाठी पण आमचं टार्गेट आठचं असेल फक्त.
आठ टीम घ्यायच्या आहेत, मात्र त्याही अनेक संख्येने येत आहेत. त्यामुळे नाईलाजाने आम्हाला या ठिकाणी म्हणजे नकार द्यावा लागतो. मात्र आम्ही एक निर्णय घेतला, दोन ते सहाच्या दरम्यान या मॅच होत्या, एक दिवस अगोदर आम्ही सुरू केल्या आणि साधारण चाळीस संघ या ठिकाणी आपण वैभवजी खेळवतोय. म्हणजे साधारण चाळीस संघ या ठिकाणी वाडा तालुक्यातील खेळून आम्ही त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि अतिशय उत्तम असा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. आणि ही आमची सर्व संयोजन समिती आहे, राष्ट्रवादी वाडा तालुकाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सर्व संयोजन समिती यांच्या माध्यमातून हे आयोजन आम्ही करतोय. आणि काल या ठिकाणी भाजपाचे ज्येष्ठ नेते बाबाजी काटोळे सर, माननीय आमदार दौलतजी दरोडा साहेब यांचे सुपुत्र करणजी दरोडा व अन्य मान्यवरांच्या माध्यमातून काल या ठिकाणी स्पर्धा सुरू झालेल्या आहे आणि त्यांचा उद्घाटन समारंभ सुरू झालेला आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे. आणि चांगल्या अशा प्रकारचे या ठिकाणी सामने या सहा फेब्रुवारीपर्यंत आम्ही खेळून चांगला एक नियोजनाचा पायंडा पाडून देऊ अशी अपेक्षा या निमित्तानं आम्ही व्यक्त करतो.